नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आज मी दुसरी फवारणी घेतलेली आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये आपण काय काय घेतलं, ती कितव्या दिवशी घेतली याबद्दल आपण माहिती पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी आपण फवारताना काही काळजी जर घेतली नाही तर आपल्याला कितीही भारी औषध जर आपण आणलं तरीसुद्धा त्याचा रिझल्ट मिळणार नाही. म्हणून आपण जे औषधी फवारणीसाठी जे पाणी वापरतो तर ते आपल्या शेतामध्ये जे साचलेलं पाणी असतं त्याच्यामध्ये ते गढूळ पाणी असतं ते आपण वापरू नये. त्या ठिकाणी आपण विहिरीचं नितळक्षार पाणी वापरावं. जर आपण ते गढूळ पाणी वापरलं तर आपल्याला रिझल्ट खूप कमी भेटतो. म्हणून आपण नितळक्षार विहिरीचं पाणी वापरलं तर आपल्याला चांगला रिझल्ट त्या ठिकाणी मिळेल. दुसरं एक आपल्याला रिझल्ट न मिळण्याचं कारण म्हणजे काय, आपण काय करतो, जे आपलं पावडर फॉर्ममधले औषधं आपल्याला मिळतात किंवा वॉटर सोल्युबल खतं आपण जे आणतो ते एका पंपाला 80 ग्रॅम, 100 ग्रॅम, 40 ग्रॅम अशा पद्धतीनं पावडर फॉर्ममधले औषधं आणि खतं टाकायची असतात. तर त्या ठिकाणी आपण काय करतो की ते अंदाजे ते टाकतो. एक तर ते कमी होतं किंवा जास्त होतं. जास्त झालं तर स्कॉर्चिंग होतं आणि कमी झालं तर रिझल्ट मिळत नाही. म्हणून आपण ते प्रॉपर पद्धतीनं किराणा दुकानावर जाऊन एका पंपाला जर 10-12 लिटरच्या पंपाला जर 30 ते 40 ग्राम असेल तर त्या पद्धतीनं त्याच्या पुड्या बनवल्या पाहिजेत, जेणेकरून नेमकं तिथं नेमकं औषध पोहोचेल आणि आपल्याला रिझल्ट मिळेल. आपलं आर्थिक नुकसानसुद्धा याच्यातून वाचतं. त्यानंतर पाण्यात मिश्रण न करता थेट पंपात टाकल्या जातं औषध. तर अशामुळं काय होतं, ते खालीच असं औषध असतं, ते थेट नळीत जातं आणि थेट 2-4 झाडांवरच ते औषध पडून जातं आणि मग बाकीचं उरलेलं पाणीच आपण फवारत बसतो. तर त्याच्यामुळं सुद्धा आपल्याला रिझल्ट मिळत नाही. म्हणून आपण ती सुद्धा मिश्रण करताना प्रॉपर त्या आपली जे फवारायची टाकी असते दुसरी, ज्याच्यामध्ये आपण औषधाचं द्रावण करतो, त्या ठिकाणी टाकून त्याचं प्रॉपर पद्धतीनं मिश्रण करणं खूप गरजेचं आहे. ते आपण करायला पाहिजे. जर असं न केल्यास आपल्याला रिझल्ट मिळतच नाही. त्यानंतरचं आहे की ज्या माणसाला फवारणीचा चांगला अनुभव आहे अशा माणसाकडनंच आपण फवारणी घेतली पाहिजे. जो नवीन आहे, ज्याला फवारा नीट पकडता येत नाही, अशा माणसाला आपण फवारायला लावलं पाहिजे नाही. याच्यामुळं सुद्धा आपल्याला रिझल्ट मिळणार नाही. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फवारणी करत असताना सकाळी 8 ते 7 किंवा 7 ते 11च्या दरम्यान किंवा दुपारून आपण फवारणी केली पाहिजे. कारण जो मधला कालावधी असतो त्यामध्ये वारं म्हणजे हवा खूप सुटलेली असते आणि हवा सुटल्यामुळं ते पूर्ण औषध आपलं हवेत उडतं, ते नुकसान होतं. हवं पाहिजे त्या ठिकाणी ते औषध आपलं पोहोचू शकत नाही. तो एक याचा परिणाम आहे की आपल्याला रिझल्ट मिळत नाही. म्हणून आपण सकाळी आणि दुपारच्या वेळेला फवारणी करणं पसंत करावं, जेणेकरून आपला फवारा हा पूर्ण प्रॉपर पद्धतीनं आपल्या पिकांवर लागेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होतं की फवारताना आपण काय करतो की एकदम स्लो चालतो कधी कधी, फवारा मोठा असतो आणि स्लो चालल्यामुळं फवारा मोठा असल्यामुळं आपलं औषध त्या पानांवरनं खाली गळायला लागतं. ज्यावेळेस तुमचं औषध फवारलेल्यानंतर ते पानांवरनं खाली जर गळत असेल तर तिथे तुम्हाला रिझल्ट मिळत नाही. तिथे फक्त तुमचं पान धुवून निघतं, सोयाबीनचं पान धुवून निघतं किंवा पिकाचं पान धुवून निघतं. त्या ठिकाणी तुम्हाला फक्त स्प्रे करताना तो जो घाम असतो तो त्याला चिटकला पाहिजे आणि तुमचा स्प्रे पुढच्या झाडावर गेला पाहिजे, तरच तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतो. तर ही सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे.
त्याचबरोबर आपल्याला औषधाची जी बॉटल असती पॅकिंग आपण झाकण लावून ठेवतो पंपात टाकल्यानंतर, तर त्यावेळेस प्रत्येक वेळेस जेव्हा आपल्याला पंप भरायचा आहे त्यावेळेस आपल्याला ती प्रॉपर पद्धतीनं अशी हातानं खलखल हलवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ते पूर्ण औषध मिक्स होतं किंवा बरेचसे औषध हे सॉलिड स्वरूपामध्ये बुडामध्ये जाऊन बसतात आणि वरती फक्त पाणी असतं, त्यामुळे सुद्धा आपल्याला रिझल्ट मिळत नाहीत. ही काळजी आपल्याला जर घेणं आवश्यक आहे. ही जर काळजी तुम्ही घेत नसाल तर कितीही भारी औषध आणलं तरी आपल्याला रिझल्ट मिळणार नाही. त्याच्यानंतर आज आपण दुसऱ्या फवारणी हे आपण जवळपास आता आपली 40 ते 42 दिवसाला आपण दुसरी फवारणी घेतलेली आहे. पहिल्या फवारणीबद्दल आपण व्हिडिओ टाकलेला आहे, दुसऱ्या फवारणी कुठल्या घ्यायच्या त्याबद्दल सुद्धा मी बोललेलो आहे. परंतु आता आपण दुसऱ्या फवारणीमध्ये आज काय काय घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम एक फ्लेंबर घेतलेला आहे, फ्लेंबर्स म्हणून ते टॉनिक आहे आदामा कंपनीचं. ते काय करतं माहिती आहे का, क्लोरोफिल बनवायला मदत करतं झाडामध्ये. आता क्लोरोफिल काय करतं तर झाडामध्ये जे कमजोरीपणा घालवतो क्लोरोफिल झाडाचा, तर ते त्या ठिकाणी काम करतं. त्यानंतर क्लोरोफिलच्या कमतरतेमुळं फोटोसिंथेसिस स्लो होतं, तर फोटोसिंथेसिस याला हे क्लोरोफिलची मात्रा वाढवत असल्यामुळं फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषणाची क्रिया चांगली होती, त्याच्यामुळं झाड जोमदार बहरतं आणि झाडाला फुलं लागायला मोठ्या प्रमाणामध्ये मदत होते. याच्यामध्ये अमायनो ॲसिडचं प्रमाण भरपूर आहे, त्याच्यामुळं हे झाडाच्या फुलांच्या अवस्थेमध्ये जबरदस्त पद्धतीनं टॉनिक म्हणून हे काम करत असतं. हे एक बायोस्टिम्युलंट प्रोडक्ट आहे आदामा कंपनीचं. कंपनीचे ॲड करण्याचा कुठलाही हेतू नाही आहे. त्यासोबत आपण आदामाचंच बॅराझाईड घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये नोआलुरॉन प्लस इमॅबॅक्टिन बेन्झोएट आहे जे आळीसाठी आपण घेतलेलं आहे. त्यासोबतच आपण बुरशीनाशक घेतलेलं आहे जे की टेबुकोनाझोल प्लस सल्फर त्याच्यामध्ये आहे, ते आपण घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण त्याच्यासोबत एक विद्राव्य खत घेतलेलं आहे. विद्राव्य खतामध्ये आपण 13-40-13 हे घेतलेलं आहे. 12-61 मला अवेलेबल झालं नाही, मग 13-40-13 हे पण चांगलंच आहे कॉम्बिनेशन, तर ते आपण घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण दुसरी फवारणी कंप्लीट केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तुमचे बरेचसे प्रश्न असतात, आता इतके व्हिडिओ व्हायरल होतात तर इतक्या लोकांचे फोन उचलणं मला शक्य होत नाही, परंतु मला प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असतं. म्हणून तुम्ही मला इंस्टाग्रामचा माझा ID तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय त्या ठिकाणी फॉलो करा, जेणेकरून इंस्टाग्रामला तुम्ही मला थेट मेसेज करू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी त्या ठिकाणी देत जाईल. आणि फेसबुकला सुद्धा आपण हे व्हिडिओ अपलोड करत असतो, इंस्टाग्रामला सुद्धा अपलोड करत असतो. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.